City News, वसा जनसेवेचा.
मागील 2 वर्षांपासून डोणगाव ते आरेगाव या रस्त्याचे काम कंत्राटदाराने अर्धवट सोडून रस्ता उखडून टाकला आहे. वारंवार तक्रारी आणि बातम्या देऊनही प्रशासनाकडून निधी नाही असे उत्तर मिळत असल्याने संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी आता या रस्त्याला चक्क भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत अनोख्या पद्धतीने आपला निषेध नोंदवला आहे. निवडणुकीला खर्च, मग रस्त्याला निधी का नाही? अंकुश सावजी. यावेळी बोलताना अंकुश सावजी यांनी सरकारवर कडक शब्दात ताशेरे ओढले. ते म्हणाले की जर सरकारकडे रस्ता दुरुस्त करण्यासाठी निधी नाही, तर मग निवडणुकांवर होणारा अवाढव्य खर्च कोणासाठी? या रस्त्यावरील धुळीमुळे स्थानिक नागरिकांना दम्याचे आणि श्वसनाचे आजार जडले आहेत. उद्या जर या खड्ड्यांमुळे एखादा भीषण अपघात झाला आणि कोणाचा बळी गेला, तर त्याला जबाबदार कोण? सर्व सुज्ञ नागरिकांनी आता एकत्र येऊन या अन्यायाविरोधात लढा उभारण्याचे आवाहनही त्यांनी केले. भ्रष्टाचाराचा आरोप आणि उद्विग्नता. रवींद्र आखाडे यांनी अत्यंत उद्विग्न मनाने आपली भावना व्यक्त केली. रस्ता दुरुस्त होण्याची वाट बघून नागरिक आणि मॉर्निंग वॉकला जाणारे आमचे सर्व सवंगडी थकले आहेत. आता हा रस्ता होईल ही आशाच आम्ही सोडून दिली आहे. या रस्त्याच्या कामात जर कोणी भ्रष्टाचार करून जनतेचा पैसा खाल्ला असेल, तर तो कधीच सुखी राहणार नाही, अशा शब्दात त्यांनी आपला संताप व्यक्त करत रस्त्याला श्रद्धांजली वाहिली. या रस्त्याच्या दुर्व्यवस्थेमुळे परिसरातील वाहतूक विस्कळीत झाली असून धुळीच्या साम्राज्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. आता तरी प्रशासन याकडे लक्ष देऊन रस्ता दुरुस्त करणार की आणखी एखाद्या मोठ्या दुर्घटना सामोरे जावे लागेल? City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.